नमस्कार मंडळी, मी सुवर्णा सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बघतोय घावणे आणि चिकन ग्रेव्ही. त्यासाठी मी इथे घेतलं तांदळाचं पीठ, मीठ, तेल. आता आपण पहिला तांदळाचं पातळ बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी मी घेतलं तांदळाचं पीठ, त्यामध्ये घालते मीठ आणि आपण याला पाणी टाकून व्यवस्थित बॅटर बनवून घेऊयात. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता मी थोडंसं पॅनला तेल लावलं आहे, त्यामध्ये आपण बॅटर टाकूया. हे बघा, दोन मिनटं आपण एका बाजूने शिजून देऊयात. त्यानंतर पलटी करून घेऊयात. चिकन बरोबर घावणे खायला खूप चविष्ट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ghavan तयार आहे. चिकन बनवूया. त्यासाठी मी चिकन घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, गरम मसाला, जिरा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा, चिकन मसाला, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. मी आता तेल तपायला ठेवलं आहे, त्यामध्ये जिरा घातला आहे आणि अख्खा गरम मसाला. त्याला व्यवस्थित परतून घेऊयात. यानंतर यामध्ये टाकूयात तेजपत्ता, त्यानंतर यामध्ये घालूयात कांदा. कांदा मस्त लाल होईपर्यंत याला परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालूयात हिरवी मिरची, आले लसूणची पेस्ट, आता घालूयात आपण थोडीशी कोथिंबीर आणि सगळे मसाले.
हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये घालूयात चिकन. चिकन घातल्यानंतर दोन तीन मिनटं आपण असंच परतून घेऊयात. पाणी लगेच टाकायचं नाही, लगेच पाणी टाकलं तर त्याची चव बिघडते. दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घेऊयात. हे बघा, परतल्यानंतर मस्त दिसतंय. आता यामध्ये घालते मीठ. आता आपण यामध्ये घालतोय पाणी. पाणी तुमच्या अनुसार तुम्ही घाला, जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी घाला. आणि दहा मिनटं शिजवून घ्या. हे बघा, दहा मिनटानंतर मस्त उकळी आले. त्यानंतर आता आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. आपली ग्रेव्ही तयार आहे. आपले घावणे आणि चिकन रस्सा तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.